गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता: पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. M मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी विधानसभा मतदारसंघातील अपक्ष उमेदवार विठ्ठल चोपडे यांनी आज इचलकरंजी बार असोसिएशनला भेट दिली. यावेळी त्यांनी वकील वर्गाच्या समस्या व त्यांच्या मागण्या जाणून घेतल्या. यावेळी विठ्ठल चोपडे यांचे बार असोसिएशनच्या सदस्यांनी पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. यावेळी चोपडे यांनी आपली निवडणूक लढवण्यामागील भूमिका विशद केले. इचलकरंजीचा पाणी प्रश्न, वाढती गुन्हेगारी, त्यामागील कारणांची मीमांसा यावेळी विठ्ठल चोपडे यांनी केले. तसेच असोसिएशनचे सदस्य, पक्षकार यांच्या अडचणी व असोसिएशनच्या प्रलंबित मागण्याचा उहापोह करून त्या सोडवण्याचे अभिवचन दिले. इचलकरंजी बार असोसिएशनचे अध्यक्ष रामगोपाल तोष्णीवाल, उपाध्यक्ष राजाराम सुतार, सेक्रेटरी अभिजित माने, महिला प्रतिनिधी दीपाली हनबर, महेश कांबळे, अतिरिक्त जिल्हा बारचे अध्यक्ष मेहबूब बांदार, माजी अध्यक्ष शिवराज चिडमुंगे, ज्येष्ठ वकील जयंत बलुगडे, श्री आरेकर यांच्यासह सर्व आजी माजी पदाधिकारी उपस्थित होते.